नमस्कार, R P recipe and vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत खमंग कुरकुरीत सुकटीची भजी. तर आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊया. सुकटीची भजी बनवण्यासाठी आपण ही जी सुकट घेतलेली आहे ती चांगली आपण भाजून घेतलेली आहे. सुकट भाजून घेण्याचं कारण म्हणजे सुकट ही अशी समुद्राच्या किनारी सुकत लावलेली असते रस्त्यावर वगैरे, त्यामुळे त्यात माती दगड वगैरे असतात आणि भरपूर सारी घाणसुद्धा असते. तर ती घाण यामधली बाजूला व्हावी म्हणून आपण सुकट धुवून घ्यायची आणि धुतल्यानंतर आपण ती चांगली भाजूनसुद्धा घ्यायची. भाजल्याच्या नंतर ही अशी सुटसुटीत आणि एकदम कुरकुरीत होऊन जाते. तर आता इथे आपली सुकटसुद्धा भाजून आणि स्वच्छ धुवूनसुद्धा झालेली आहे. तर आपण त्यामध्ये पहिले घेणार आहोत बारीक चिरलेला कांदा. इथे आपण दोन कांदे घेतलेले आहेत, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही जास्त घेतलेत तरीसुद्धा चालेल. इथे आपण हे घेतलेले आहेत मसाले. त्या मसाल्यांमध्ये आपण घेतलेला आहे आगरी कोळी घरगुती लाल मसाला, मिरची पावडर, धणेपूड, हिंग घेतलेला आहे. इथे खडे मसाल्यांचा बारीक घरगुती गरम मसाला घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. तर हे सर्व मसालेसुद्धा आपल्याला ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही ह्यामध्ये चिकन मसालासुद्धा ॲड करू शकता. इथे आपण सोबतच घेतलेले बारीक चिरलेली कोथिंबीर, ही आपली घरगुती कोथिंबीर आहे शेतावरची, आणि शेतावरच्या कोथिंबीरीला तर वास खरंच खूप छान येतो. ही आपण शेतावरची कोथिंबीर यामध्ये घेतलेली आहे. तर पहिले आपण हे सर्व एकजीव करून घेऊयात. आपण इथे कांदा आणि मसाले सर्व सुकटमध्ये मिक्स करून घेणार आहोत. हे पहा, इथे सर्व मसाले आणि कांदा आपण सुकटीमध्ये मिक्स करून घेतलेला आहे. तर ह्यामध्ये आपण आता पीठ मिक्स करून घेऊयात. इथे आपण घेतलेलं आहे चण्याचं पीठ. चण्याचं पीठ आपल्याला गरजेनुसार घ्यायचं आहे. आपण इथे चण्याचं पीठ घेतलेलं आहे, त्यातून आपण थोडासा दोन ते तीन चमचे होईल इतकं चण्याचं पीठ बाजूला काढून ठेवलेलं आहे. इथे आपण घेतलेलं आहे भाकरीचं पीठ. भाकरीचं पीठ आपल्याला थोडंच घ्यायचं आहे. हे पहा, पाववाटीमधून सुद्धा आपण इथे चार ते पाच चमचे होईल इतकंच भाकरीचं पीठ घेतलेलं आहे. हे सुद्धा आपल्याला आता चांगलं यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण आता हे पीठसुद्धा मिक्स करून घेतलेले आहे. त्यामध्ये आपण आता गरजेनुसार पाणी घेणार आहोत. हे पहा, गरजेनुसार पाणी घेऊन आपल्याला पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्तसुद्धा पाणी नाही घ्यायचं, जेवढं लागेल ना तसंच गरजेनुसार आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे. इथे आपलं जाडसर असं मिश्रण तयार आहे. अशा प्रकारे आपल्याला हे मिश्रण करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपलं हे मिश्रणसुद्धा करून झालेलं आहे. तर आपण आता पटापट तेल तापायला ठेवूयात. आपण तेल तापत ठेवलेलं आहे. तेल आपल्याला चांगलं तापवून घ्यायचं. इथे आपला एकदम कडकडीत असं तेलसुद्धा तापलेलं आहे. आपण परत एकदा चेक करून घेऊयात. हे पहा, इथे आपला मस्तपैकी असं तेल तापलेलं आहे. आता आपण इथे लहान लहान आकाराच्या भज्या सोडून घेणार आहोत. एकदम सुद्धा जाड जाड आहेत, पीठ जाड असल्यामुळे आपल्याला एकदम मोठ्या मोठ्या सुद्धा भज्या सोडून नाही घ्यायच्या, जरा पातळ पातळच भजी सोडून घ्यायची आहे.
जर एकदम आपण जाड जाड भजी सोडायला गेलो तर मग भजी आपले आतून कच्ची राहील आणि वरूनच फक्त शिजेल. त्यामुळे आपल्याला आता एक एक करून सर्व भजी सोडून घ्यायची आहेत. इथे आपली आता सर्व भजी सुद्धा सोडून झालेली आहे. मंद गॅसवरच आता आपल्याला ही भजी पूर्ण कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. आपण आता ही भजी एकदा पलटून पाहूयात. जे आपल्या आधी भजी सोडून घेतलेली ती आपली इथे तेलापासून वेगळी झालेली आहे, हे पहा. त्यामुळे आपल्याला भजी आता ही मस्तपैकी आलटी पलटी करून घ्यायची आहे. सगळी भजी आपल्याला आता मस्तपैकी अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. आपली इथे एकदम कुरकुरीत अशी भजी तयार झालेली आहे. पहा, एकदम मस्तपैकी अशी आपली इथे भजी झालेली आहे. तर आता आपण ही भजी काढून घेऊयात. हे पहा, दिसायला सुद्धा एकदम छान दिसते आणि वास तर एकदम खूपच छान सुटलेला आहे आणि एकदम कुरकुरीत अशी आपली इथे, हे पहा, एकदम कुरकुरीत अशी आपली इथे सुकट भजी तयार आहे. तर आपण आता ही भजी काढून घेऊयात. इथे आपली आता ही भजी सुद्धा मस्तपैकी अशी फ्राय करून झालेली आहे, म्हणजेच तळून झालेली आहे. पहा, एकदम कुरकुरीत अशी आपली ही भजी सुद्धा तयार आहे आणि एकदम छान दिसायला सुद्धा खूप छान दिसते आणि एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली आहे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर आता आपण ही भजी सुद्धा काढून घेऊयात. इकडे आपण भजी तर काढून घेतलेली आहे आणि या तिघींची तर भजी खाण्याची सुरुवात झालेली आहे. तर कशी झाली आहे भजी आपली?
खूप मस्त. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.